नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी मनापासून तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी एक ग्लास पाणी घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा, घरातील सर्व दोष, अडचणी, नवरा बायकोची भांडणं, नकारात्मक शक्ती, पितृदोष, वास्तुदोष हा नष्ट होऊन आपल्या घरामध्ये मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल आपल्या घरामध्ये पैसा, धन, संपत्ती सर्व काही असतं, परंतु आपल्या घरामध्ये सुख नसतं. जसे की घरामध्ये सतत आजारपण असतं. एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि यामध्ये घरामध्ये आलेला पैसा हा निघून जातो. तसेच पहा, घरामध्ये भरपूर मोठं कुटुंब असतं, घरामध्ये अनेक व्यक्ती राहतात, परंतु त्या व्यक्तींचं एकमेकांशी पटत नाही, अगदी एकमेकांचा चेहरा देखील बघावासा वाटत नाही आणि यामुळे नवरा बायकोंची भांडणे देखील खूप जास्त प्रमाणात होत असतात, एकमेकांचं पटत नाही. यामुळे सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर घरामध्ये सतत अडचणी येत असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, कर्त्या पुरुषाच्या प्रगतीमध्ये काही अडचणी येत असेल, तसेच घरातील मुलांची प्रगती कुठेतरी खुंटत चाललेली असेल, यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच घरामध्ये कष्ट मेहनत करूनही आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल, कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये कोणत्याही कामाला यश मिळत नसेल तर हा एक उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करून पहा. तर तुम्हाला हा उपाय गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. गुरुवार म्हणजे आज हा उपाय आपल्याला स्वामींचा वार आहे म्हणून करायचा आहे, दत्त महाराजांचा वार आहे, यामुळे हा उपाय आपण या दिवशी केला तर या उपायाचं आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. दोन्ही टाईमामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. हा ग्लास तुम्ही बघा तांब्याचा घेऊ शकता किंवा स्टीलचा देखील तुम्ही घेऊ शकता किंवा काचेचा तुम्ही हा ग्लास घेतला तरीही चालेल. फक्त तुम्हाला हा ग्लास प्लास्टिकचा घ्यायचा नाही. यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे.
त्याचबरोबर एक अगरबत्ती लावायची आहे. एक ग्लासभर पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि एक आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसायचं आहे. हे पाणी आपल्यासमोर ठेवायचं आहे. अगरबत्ती तुम्हाला आवर्जून लावायची आहे आणि यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या पाण्याकडे आपली नजर लावून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सतत जप करायचा आहे. आणि यानंतर ही अगरबत्ती संपल्यानंतर या अगरबत्तीची जी विभूती आहे तर ती विभूती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला ती त्या पाण्यामध्ये फुंकर मारायची आहे. ज्या ग्लासमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला ही विभूती टाकायची आहे आणि यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून आपल्या स्वामींना, दत्त महाराजांना तुमच्या ज्या पण अडचणी असेल त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे ग्लासमधलं पाणी जे आहे तर हे पाणी आपल्या घरामध्ये सगळ्यांना पिण्यासाठी द्यायचं आहे किंवा पिण्याचा माठ असेल, हंडा असेल तर त्यामध्ये तुम्ही हे पाणी टाकायचं आहे, जेणेकरून हे पाणी घरामध्ये सर्व सदस्यांना पिता येईल. पाण्यामध्ये या मंत्रामुळे एक शक्ती आलेली असते आणि ही शक्ती घरातल्या व्यक्तींचे सर्व दोष, नकारात्मकता जर आपल्या घरातील व्यक्तींना कोणी नजरदोष लावलेला असेल तर ते निघून जाण्यासाठी मदत करत असते आणि यामुळे आपल्या घरातील अनेक अडचणी या दूर होतात. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. हा उपाय तुम्हाला गुरुवारपासून या उपायाला सुरुवात करायची आहे आणि पुढे तुम्हाला एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार प्रत्येक दिवशी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा पण वेळ भेटेल तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी थोडी विभूती टाकली तरीही चालेल आणि सांगितल्याप्रमाणे सेम एक ग्लासभर पाणी घेऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे. हा उपाय केल्याने बघा आपल्या घरातील सगळे दोष आहेत ना ते दूर होतात. नवरा बायकोमध्ये प्रेमसंबंध वाढत असतात, कुटुंबामध्ये एकोपा येतो. त्याचबरोबर घरात कितीही मोठी नकारात्मक शक्ती असेल, घरातल्या व्यक्तींना कोणी कितीही दोष लावलेला असेल तर ते देखील दूर होतात. त्यामुळे बघा हा उपाय तुम्ही नक्की करा. या मंत्राचा जप केल्याने आपलं शरीर देखील शुद्धीकरण होत असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष असतो तो देखील निघून जातो. यामुळे तुम्ही हा उपाय गुरुवारपासून नक्की तुमच्या घरामध्ये करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत देखील शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.